बातमी क्रिकेट विश्वातील. राजस्थान रॉयल्सने केला मुंबईचा पराभव. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. इंदोर येथे मुंबई आणि राजस्थान यांच्यात झालेल्या सामन्यात राजस्थान रॉयल्सने मुंबई इंडियन्सचा नऊ विकेटने पराभव केला आहे. प्रथम फलंदाजी करताना मुंबई इंडियन्सने वीस षटकात नऊ बाद एकशे एकोणऐंशी धावा केल्या होत्या. मुंबईकडून तिलक वर्माने पासष्ट तर नेहल वडेराने एकोणपन्नास धावांची खेळी केली. राजस्थानच्या संदीप शर्माने जबरदस्त कमबॅक करत अठरा धावा देत पाच विकेट घेतल्या. एकशे ऐंशी धावांचं टार्गेट घेऊन मैदानात उतरलेल्या राजस्थाने जबरदस्त सुरुवात केली. राजस्थानच्या ओपनर यशस्वी जयस्वालने धुवाधार फलंदाजी करत शतक लगावले. त्याने साठ चेंडूत नऊ चौकार सात षटकारांसह एकशे चार धावांची खेळी केली. त्यासह बटलरने पस्तीस आणि संजू सॅमसनने अडतीस धावांची खेळी केली. राजस्थान रॉयल्सने मुंबई इंडियन्सचा नऊ विकेट्सने पराभव केला. राजस्थानचा हा सातवा विजय आहे. ते चौदा गुणांसह नंबर एक वरती आहे. तर मुंबई इंडियन्सचा हा पाचवा पराभव ठरला आहे. सहा गुणांसह ते सातव्या क्रमांकावर आहे.